Shivadnya निघाली हम्पी फिरायला. कुठे चालली शिव? कशी रेडी झाली? काय होत आहे तुला? ए ए रुसू बाई रुसू, कोपऱ्यात बसू, काय होतंय बाई तुला? काय होतंय ग? कुठे चाललोय? हम्पी फिरायला. आता आपण कशाने जात आहे? ऑटो रिक्षाने, कारण आपल्याला इथले स्पॉट जास्त माहित नाही ना आणि आपल्याला सगळं फिरायचंय. मग शिवाज्ञाने काय केलंय? टोपी बघू कशी घेतली. अरे वा, तुझ्या आईने पण घेतली. मग कसं वाटतंय तुला रिक्षात बसल्यावर? हो का? आपण गाडीनेच फिरायला पाहिजे होतं का? हे छान आहे का? अच्छा, आता आपला नेक्स्ट पॉइंट आलाय का? हा, आता आपण पटपट फिरणार.
आपण अजून खूप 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 फिरायला जाणार आहे का? ये! आई, ते बघ, तिथं गवत किती छान आहे.
घूमने और कुछ गोल्ड और हाथी बेचने के इधर आते थे और गोल्ड इधर ज़्यादा मिलता था ना, उसके लिए एक्सचेंज ऑफर चलता था। उस टाइम में ना उन लोगों को स्टे करने के लिए रूम्स बनाया था। ये पूरा नीचे जो बेस है ना, पत्थर से बना हुआ, ऊपर जो स्ट्रक्चर है ना, पूरा वुडन से बना हुआ था। 1565 में यहाँ पे मुगल अटैक किया था सर, बीजापुर मुगल आदिल शाह है ना, उन लोग अटैक करने के बाद यहाँ पे जो पूरा जला दिया, सिर्फ फाउंडेशन बचा। आगे जो एक टावर दिख रहा है ना, उसको बोलते हैं वॉच टावर, कावल गोपुर बोलते हैं। जो यहाँ पे जो गेस्ट आते थे उनको वॉच करने के लिए टावर बनाया था, वॉच टावर है। वो जो वॉच टावर है ना, इस्लामिक, हाँ, ये नहीं, इधर बाजू में दिख रहा है ना, इस साइड, वो ऊपर नहीं है, इधर बाजू में है ना, वो वाला, वो जो टावर है ना, इस्लामिक आर्किटेक्चर बिल्ड किया, इंडो इस्लामिक बोले तो मुस्लिम के स्टाइल में है ना, वो मुगल।
इथे गाईड इन्फॉर्मेशन देत होते आणि शिवाज्ञाचं काय चाललं होतं काय माहिती, है ना शिव?
Underground temple, underground Shiva temple बोलते हैं। एक्चुअली इस टेम्पल का नाम है प्रसन्न विरूपाक्ष टेम्पल। ये जो ग्राउंड लेवल है ना, इसके लिए अंडरग्राउंड टेम्पल बोलते हैं। कितने ज़माने में प्रसन्न विरूपाक्ष टेम्पल बोलते हैं।
हो, चल ये इकडे.
आई, मी पण आले.
कुठे आली आता? हे बघा, हे शिवा टेम्पल आणि ही शिव.
आता मी गवतामध्ये फिरणार.
नको ग बाबा, इकडे अंडरग्राऊंड what. काय बोललास?
पान सुपारी बाजार.
पान सुपारी बाजार.
पान सुपारी बाजार था ये। और ये रामा टेम्पल है, 1000 रामा टेम्पल। इस टेम्पल का 1000 मूर्ति है पूरा अंदर, पूरा रामायण के बारे में स्टोरी बना है अंदर।
हाँ
ये बाहर जो दिख रहा है ये पूरा नवरात्रि का था, अंदर का रामायण का।
हाँ हाँ, जा सकते ना अंदर?
हाँ, जा सकते। अच्छा।
छोटं छोटं गवत दिसलं ना तिथे जा खेळायला जा. तुझी हॅट ठेव तिथे. तिकडे तिकडे बघ, तिकडे हे इथे इकडे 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 ते उचल तिथनं, उचल उचल, इकडे ये, हळूहळू ये. हे बघ तू इकडे जाऊ शकतोय, जा इकडे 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 वरती बघ, जा ना.
हे फ्लावर.
शिवाज्ञा तिकडे उन्हात नाही जायचं. आली का? हे बघ इकडे आली बटरफ्लाय, इकडे आली बघ बटरफ्लाय.
उटीला, उटी उटी
हे इकडे ये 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 ये,
आलो, येतो, आलो की. हा,
आली बटरफ्लाय, इकडे ये शिव. थांब शिवाज्ञा, गॉगल लाव.
इथे आपण हे गाडीमध्ये बसून विठ्ठल मंदिरच होतं ना?
हा
हा, विठ्ठल मंदिराकडे जात होतो ना.
हा
शिवाज्ञा
काय आम्ही बसलो ट्रेन मध्ये.
गेट पासनं जे विठ्ठल मंदिर आहे ते बरंच मला वाटते 1-2 किलोमीटर होतं ना, म्हणून आपण ह्या गाडीमध्ये जातोय ना तिथे त्या मंदिरापर्यंत जायला. पायी पायी चालायचं कंटाळा येतो ना, ऊन खूप आहे त्यामुळं.
हे मस्त वाटतं,
पकडून थांब.
उलट्याच्यात बसायला छान वाटतं ना.
हाय शिव.
शिव बाबाकडे बस,
हाय बाबा,
कुठे फिरतेस?
ट्रेन मध्ये.
अगं ह्याला ट्रेन म्हणतात का?
नाही,
हा स्पॉट विठ्ठल मंदिर कुठला आहे? हा हे बघ इकडे आणि इकडे, आणि हे बघ इकडे इकडे.
बार बार ट्रेन येते, बार बार बसायचे. किती वेळ बसायचं?
मग तुला
2 वेळा, 3 वेळा, 4 वेळा, 3 वेळा.
तुला तुला पायी पायी चालायचा कंटाळा येतो ना म्हणून, कळलं?
म्हणून तुम्ही माझ्यासाठी खूप वेळ ट्रेन थांबवताय.
येस येस.
ती पण माग आली.
हा हा.
जुग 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 गाडी गेली रे.
बाय कर त्यांना.
बाय कर त्यांना.
Bye bye.
हे बघ, इकडे बाबा गेला होता ना. इकडे आपण आता अंजनी पर्वतावर जातो नाही का?
अंजनी पर्वत
ते बघ, हनुमानाचा जन्म झाला होता, आठवलं का तुला?
आठवतं का अंजनी? हे वरती जावं लागतं ना चढत, बरंच उंचावर आहे हो. बापरे. Anjanadri temple, Anjanadri temple. Shivadhnya, तू कुठे आली आहे?
मी हनुमानाच्या जन्माच्या ठिकाणी आली.
हो का? बापरे, खूप साऱ्या पायऱ्या आहेत ना गो शिवू. बापरे, आपण खूप वर आलो ना.
हा. लोक आपल्याला सापडत नाही.
हा?
लोक आपल्याला सापडणारच नाही.
हे पण टाक बरं डस्टबिन मध्ये. तिथे डस्टबिन आहे ना, जा कागद टाक डस्टबिन मध्ये जा.
आहे का?
संपलाय, फिनिश झालाय. तुला दुसरा देते रूमवर गेल्यावर.